इलेक्ट्रिक वाहनधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. राज्यभरात पथकरापासून त्यांची सुटका झाली आहे. अटल सेतू समृद्धी महामार्गावर पथकरातून इलेक्ट्रिक वाहनांची मुक्ती करण्यात आलेली आहे. राज्यभरात विद्युत वाहनांची संख्या आणि नागरिकांनी विद्युत वाहन खरेदीला प्राधान्य देण्यासाठी राज्यामध्ये विद्युत वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन सुद्धा उभे केले जाणार आहेत. तर आता विद्युत वाहनांना पथकरातून सूट देण्यात आली आहे. तर कुठल्याही मार्गावर पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर चार्जिंग स्टेशन हे उभारले जाणार आहेत. राज्यामध्ये विद्युत गाड्या, इलेक्ट्रिक गाड्या जास्तीत जास्त प्रमाणात खरेदी कराव्यात यासाठी हा राज्य सरकारनं निर्णय घेतला आहे. विद्युत वाहनांमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषणपासून फायदा होतो, प्रदूषण होत नाही, त्यामुळं हा निर्णय घेतला गेला आहे.